आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्यालय आपल्या सगळ्यांचं स्वागत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे रोहित पवारांवर गंभीर आरोप केले रोहित पवारांनी निलेश घायवळला रोहित पवार बिनेसलेलं व्यक्तिमत्व असल्याची बोसरी टीका राम शिंदे केली निलेश घायवळच्या सर्वच सत्ताधारी पक्षाचे काही राजकीय नेत्यांचे कमी जास्त संबंध आहेत परंतु निलेश घायवळीची नाकाबंदी आपण कशी करणार का काय नेमकं करणं अपेक्षित आहे आपण एसएच एम असताना अनेक लोकांना आपण न्याय दिला जे आता नव्याने जे काही एका रोड ॲक्सिडेंटमध्ये या प्रकरणाला वाचा फुटलेली आहे आणि आमदार रोहित पवारांनी अनेक नावं त्याच्यामध्ये घेतली माझ्यासहित मंत्री चंद्रकांतदा माजी मंत्री तानाजी सावंत आणि दुसऱ्यावर बोट दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे आणि नेमकं आमदार रोहित पवारांनी जे विषय उपस्थित केले ते त्यांच्या चांगलं ठरलेले आहेत सांगायचं तात्पर्य असं की त्यांनी आमची नावं घेऊन पासपोर्ट काढण्यासाठी यांनी मदत केली असं म्हटलं पण हा पासपोर्ट देण्याच्या संदर्भामध्ये दोन हजार वीस साली महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आमदार रोहित पवारांनी मध्यस्थी करून अनिल देशमुख तत्कालीन गृहमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना पासपोर्ट दिला गेला असं निलेश गायवळ आणि त्यांच्या परिवारातील नातेवाईक त्यांचा मामा यांनी डायरेक्ट प्रसारमाध्यमाळे समाजमाध्यमाढं सांगितलेलं आहे आणि त्यामुळं याची सखोल चौकशी करण्याचे आदेश हे आम्ही असू देणारे किंवा ते असू शेवटी मान्य मुख्यमंत्री कोणालाही फेवर करत नाहीत आणि त्यांनी आता चौकशीचे आदेश दिले चौकशांती काही जे निष्पन्न होईल होई। ते होईल त्यात त्यांनी दुसराही आरोप केला आहे की त्या नातेवाईकांनी की आम्ही मोक्यातून सोडवायचं तारीख दिली होती त्या तारखेला आम्हाला मोक्यातून सोडवण्यासाठी सुद्धा रोहित पवारांनी त्यावेळेस मदत केलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मोका लावायच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते मी गृहराज्यमंत्री होतो आणि त्यामुळं आमच्यावर आरोप केले त्यांच्या सगळ्या घरातले परिवाराचे फोटो समाज माध्यमापुढे ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते त्यांना सामाजिक का कार्यकर्ते म्हणतात आणि दुसऱ्याबरोबर फोटो ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस ते गुंड दिसतात ही जी काही दूतोंडी भाषा आमदार रोहित पवारांची ही बिलकुल बिनबुडाची आहे त्यातलं कुठलंही तथ्य नाही धांदात खोटं बोलत आहेत मग अशा पद्धतीने हे भिनासलेलं व्यक्तिमत्व आहे दररोज दैनंदिन समाज माध्यमापुढे काहीतरी बोलायचं आणि लोकावरती शिंतोडे उडवायचा असा जो प्रकार आहे त्यानंतर दुसरा वेपनचा जो काही त्यांनी आरोप केला होता ते वेपन दिलंच गेलं नाही आणि वेपन जे दिलंच गेलं नाही वापरलंच नाही लायसन्स इश्यू झालं नाही घेतलंच नाही त्याचं देखील मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भात देखील बोललेलं आहे परंतु एकूणच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी देखील सांगितलंय की ज्यावेळेस असं बोलतो आपण त्यावेळेस आपण आपलं चिंतन केलं पाहिजे की आपल्याच घरातले परिवारातले त्यांच्यावर बसतात उठतात चर्चा करतात त्यांच्याबद्दल कौतुकाचे दोन शब्द बोलतात त्यावेळेस इतरांवर टीका करताना आपलं काचेचं घर आहे हे त्यांनी पाहायला पाहिजे होतं पण पाहिलं नाही आणि म्हणून जे कोणते जे मुद्दे उपस्थित केले ते दोन्ही मुद्दे सगळे मी बाहेरच्या देशातून येत असतानाच संपुष्टात निघालेले आहेत आणि म्हणून तरी प्रसार माध्यमांची आणि समाज माध्यमांना हे सांगितलं पाहिजे बोललं पाहिजे एखाद्या व्यक्तीवरती ज्या दिशेने चर्चा आणि आरोप होतात त्या आरोपाचं खंडन झालं पाहिजे आणि वस्तुस्थिती काय आहे ही मला वाटतं मी येईपर्यंत सगळ्या समाज माध्यमांना कळालेली ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा